मुख्यमंत्री Devendra Fadnavis सध्या Nashik च्या दौऱ्यावर आहेत आणि सध्या ते प्रकल्पाची पाहणी करतायत. ही दृश्य आहेत Ramkund परिसराजवळची. रामकुंडावर प्रकल्पाची पाहणी सध्या करण्यात येते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. Nashik चे काही मंत्री देखील त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपण पाहू शकतोय. अधिकाऱ्यांकडून सध्या माहिती घेतली जाते.
उपस्थित सर्व नाशिककरांना विनंती आहे की आपण सभा मंडपात स्थानापन्न व्हावं.
Ramkund प्रकल्पाची माहिती सध्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडून घेतली जाते आणि त्यांच्यासोबत मंत्री Girish Mahajan देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्व नाशिककर, सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग.
दरम्यान Nashik च्या या दौऱ्यादरम्यान विविध विकास कामांचं भूमिपूजन देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडणार आहे, अशी देखील माहिती समोर येते.
या ठिकाणी Nashik त्र्यंबकेश्वर कुंभमेळ्याच्या पूर्वनियोजनाच्या दृष्टीने आज माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांच्या.
कुंभमेळ्याच्या पूर्वनियोजनाच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. Eknath Shinde, Girish Mahajan हे सगळेच सध्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत उपस्थित आहेत. Ramkund परिसरात फडणवीसांकडून पाहणी करण्यात येते. सध्या मुख्यमंत्री फडणवीस Nashik च्या दौऱ्यावर आहेत. Ramkund परिसरात ते पाहणी करतायत. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय, कारण अनेक प्रकल्पांची पाहणी देखील त्यांच्याकडून करण्यात येते. त्याचसोबत इतर अनेक विकास कामांचा पाहणी दौरा आहे, भूमिपूजन देखील करण्यात येणार आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर Nashik चा हा मुख्यमंत्री फडणवीसांचा दौरा आहे, त्यामुळे या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. आपण पाहू शकतो ही आत्ताची ताजी दृश्य आहेत. Nashik च्या Ramkund परिसरातली ही सगळी दृश्य आहेत. त्यांच्यासोबत इतर अनेक नेते मंडळी देखील उपस्थित आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील त्यांच्यासोबत आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी Abhijit Sonawane. अभिजित, काय सांगाल, सध्या मुख्यमंत्र्यांकडून पाहणी करण्यात येते, दौऱ्याचे वैशिष्ट्य काय?
खरं आहे, खऱ्या अर्थानं आज Nashik मध्ये आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामांच्या पायाभरणी झालेली आहे. भूमिपूजन आणि काही प्रकल्पांचं त्या ठिकाणी आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde कुदळ मारून कुंभमेळ्याच्या हजारो कोटींच्या कामांना श्रीगणेशा करणार आहेत. त्याआधी या सगळ्या परिसरामध्ये जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे रामकाल पथ, त्या रामकाल पथाच्या प्रकल्पाची देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्र्यांनी पाहणी केलेली आहे. हा प्रकल्प नेमका कसा असणार आहे त्या सगळ्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांकडून त्यांनी माहिती घेतलेली आहे. विशेष म्हणजे रामकाल पथ हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि यामध्ये रामकाला काळामध्ये जशा पद्धतीने इथलं पंचवटीतलं वातावरण होतं तशा पद्धतीचा संपूर्ण रामकाल जो जो आहे तो या ठिकाणी साकारला जाणार आहे. रामकुंडापासून ते काळाराम मंदिरापर्यंत हा सगळा विशेष असा कॉरिडॉर असणार आहे. त्यासोबतच कुंभमेळ्याची जवळपास म्हणजे Nashik शहरातील रस्त्यांची कामं असतील, एस टी पी प्लांटची कामं असतील, अशी जवळपास पाच हजार सातशे कोटींच्या कामांचा उद्घाटन आणि भूमिपूजन जे आहे ते आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून केलं जात आहे. नेमका कुंभमेळ्याच्या कामांचा आढावा देखील यावेळी आता दोन्ही मंत्र्यांकडून घेतला जातोय. कुंभमेळा मंत्री Girish Mahajan देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, क्रीडा मंत्री Manikrao Kokate आहेत आणि सिंहस्थ कुंभमेळ्याचे जे अधिकारी आहेत ते सर्व अधिकारी या ठिकाणी सध्या उपस्थित आहेत. सध्या आता भूमिपूजनाचं पूजन जे आहे ते आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून केलं जात आहे. या ठिकाणी आता विधिवत मंत्रोच्चारामध्ये पूजन केलं जात आहे आणि त्यानंतर मग कुदळ मारून या सगळ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामांचा श्री गणेशा मुख्यमंत्र्यांकडून केला जाणार आहे आणि त्यानिमित्ताने आज सगळे कार्यक्रम जे आहेत ते Nashik मध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे.
वर्तमानस्याभ्यः श्री श्री श्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे कलिप्रथमचरणे भारतवर्षे भारतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः उत्तरे तीरे शालिवांशके बौद्धावतारे रामक्षेत्रे राम रामाश्रमे विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणायने शरदृतौ कार्तिकमासे कृष्णपक्षे नवम्यां स दशम्यां तिथौ अद्यवासरावासरस्तु बृहस्पतिवासरे मघादिवसनक्षत्रे सिंहरास्ते चंद्रे तुळरास्ते सूर्ये कर्करास्ते देवराज गुरु शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशिस्थानानि सत्सु एवं ग्रहगण गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ यजमान गोत्रो नाम उच्चारः म्हणायचे मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्येन पुण्यफल प्राप्त्यर्थम अद्यदिने सकल ग्रामस्थानां जनानां उत्तम आयु आरोग्य ऐश्वर्य
आता या सगळ्या प्रकल्पाचं भूमिपूजन आणि उद्घाटन केल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे Nashik च्या जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीचं देखील लोकार्पण करणार आहेत, उद्घाटन करणार आहेत आणि त्यानंतर ठक्कर डोम मैदानावर मुख्यमंत्री एकनाथ मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची जाहीर अशी सभा पार पडणार आहे. त्याची देखील भाजपकडून जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. या माध्यमातून मोठं शक्ती प्रदर्शन करण्याचा Mahayuti चा प्रयत्न आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि कुंभमेळ्याच्या कामांच्या उद्घाटनाच्या निमित्ताने प्रचाराचा देखील नारळ या ठिकाणी आज Mahayuti कडून फोडला जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आजच्या Nashik दौरा जो आहे तो मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Eknath Shinde यांचा अतिशय महत्त्वाचा असा मानला जातोय. आता सध्या रामकुंडाच्या शेजारी ते लक्ष्मण कुंड आहे त्या ठिकाणी
अभिजित, ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं जाहीर सभा घेण्यात येणार आहे, या सभेत कोणाची भाषणं होण्याची शक्यता आहे आणि काही घोषणा होण्याची देखील शक्यता आहे का?
प्राप्त्यर्थम आगामी Nashik पंचवटी रामतीर्थे सिंहस्थ कुंभमेळा निर्विघ्नता पूर्वक सिद्ध्यर्थम तथा च Nashik
त्याचबरोबर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला किती महत्त्व आहे?
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला मोठं महत्त्व आहे, कारण नगर परिषदां आणि नगरपंचायतींसाठीचे अर्ज भरण्याचं काम सध्या सुरू आहे आणि येत्या दोन डिसेंबरला मतदान या सगळ्या नगरपंचायत आणि नगर परिषदांसाठी पार पडणार आहे.
क्षेत्रे नूतन रामकाल पथ सहित रामतीर्थ परिसर सकल विकास विकास कार्याणां शीघ्रातिशीघ्र उत्तम यश प्राप्त्यर्थम अद्य दिने भूमिपूजन पूर्वक पृथ्वी कुरुम अनंत पूजन अहम करिष्ये.
त्याआधी Nashik मध्ये कुंभमेळ्याच्या कामाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde या ठिकाणी आलेले आहेत. Nashik शहरामध्ये आचारसंहिता लागू नसली तरी ग्रामीण भागात ज्या ठिकाणी नगरपंचायत आणि नगर परिषदेचे निवडणूक होती आहे त्या ठिकाणी आचारसंहिता लागू आहे आणि त्यामुळे निवडणूक आयोगाच्या परवानगीनंतरच हा सगळा दौरा ठरवण्यात आलेला होता.
तत्रादौ सिद्ध्यर्थं महागणपति स्मरणं च करिष्ये.
आणि या ठिकाणी आता कुंभमेळ्याच्या निमित्ताने नेमकी कुठली कुठली कामं किंवा नाशिककरांच्या पदरामध्ये या सगळ्या निमित्ताने काय पडणार आहे या सगळ्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री बोलण्याची शक्यता आहे.
श्रीमन्महागणपते नमः. ध्यानावनार्थ गंधापुष्पाणि परिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde बोलण्याची शक्यता आहे आणि या माध्यमातून प्रचाराचा नारळ देखील Mahayuti कडून फोडला जाण्याची शक्यता आहे. सध्या आता लक्ष्मण कुंडावर आता विधिवत पूजन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून केलं जातं आणि त्यानंतर मग Nashik शहरातील जवळपास शंभर किलोमीटरचे रस्ते असतील, एस टी पी प्लांट जे कुंभमेळ्यासाठी नव्याने उभारणी करायची आहे त्याची कामं असतील.
अभिजित, काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवते, आपण सध्याची स्थिती जाणून घेऊ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.